नमस्कार. राजस. लहानपणी छोट्या छोट्या गोष्टीत खूप मजा वाटायची. त्यातलीच एक म्हणजे प्रसादाचा शिरा. दर श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा असे घरी. तुळशीची पानं, केळीचे खांब अशी सगळी तयारी असायचीच. पण मन मात्र ओढलं जायचं फक्त एका गोष्टीने, स्वयंपाकघरातून तो गंध आला की प्रसादाचा शिरा. तूप आणि गोड असा एक अनामिक गंध, सुगंध लहरत येत असे. पूजा सुरू असे तिथे आम्ही बसलेले, सत्यनारायणाची कथा सुरू असे आणि आमचं सगळं लक्ष मात्र त्या प्रसादाच्या शिऱ्याकडे. आई ताट भरून मुदी घालून आणायची आणि पातेल्यात तो शिरा, सोनेरी चमचमता रंग, त्यात अधूनमधून दिसणारे केळ्याचे तुकडे, मध्येच डोकावणारे बेदाणे आणि अर्ध काजू, त्या शिऱ्याला हायलाईट करणाऱ्या केशराच्या काड्या आणि त्यांचा रंग आणि सुगंध, एक अतीव सुखावह असं पंचेंद्रिय तृप्त करणारं असं ते रसायन असे. आई त्याला म्हणत असे, अगदी राजस झालाय हो प्रसाद. राजस काय नाव आहे ना. मी जे वर्णन करायला दहा ओळी आणि ऐंशी शब्द खर्च केले ते एका शब्दात वर्णन होत असे, राजस. आम्ही मग एरवी पण आईला सांगत असू प्रसादाचा शिरा करायला, पूजा नसली तरी अगदी दूध पाण्याचं प्रमाण, बाकी सगळी काजू बेदाणे उधळपट्टी असं सगळं करून नुसताच खायला एखाद्या रविवारी. पण तो शिरा काही चवीला तसा लागत नसे. मग आजोबा सांगत, अरे दोन्ही शिरा हा शिराच, पण अत्यंत भक्तिभावाने, सोज्वळ मनाने, सात्विक वृत्तीने देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणून केला जातो तो शिरा. त्याच्यात त्यामुळे उदबत्ती कापराचा गंध उतरतो. शेजारीच असलेल्या पंचामृत, तीर्थ आणि तुळशीपत्रांची मोहकता त्यात येते. गुरुजींनी म्हटलेल्या मंत्रांची कंपनं त्याला प्रेरित करतात. यजमानांची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून देवाच्या आशीर्वादाने त्या नैवेद्याचा आपण माणसांनी ग्रहण करण्यासाठी म्हणून प्रसाद होतो. आणि म्हणूनच एरवी रविवारी सकाळी खातो तो शिरा शिराच दिसतो, लागतो, आणि हा प्रसादाचा शिरा मात्र राजस. असाच एक राजस दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस, पंढरीचा विठोबा असाच रंगाने काळा आहे. कासे पितांबर आणि गळ्यात एक तुळशीची माळ. विशेष काही श्रीमंती आभूषणं नाही, पण तरीही अत्यंत भक्तीने त्याच्याकडे पाहिल्याने संत तुकारामांना त्याचं रूपही राजसच दिसतं. नुसतंच राजस एवढ्यावर न थांबता ते पुढे म्हणतात, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. आपल्या कसदार आणि राजस आवाजात गातायत डॉक्टर आनंद नांदे हेच गाणं, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. नमस्कार.